चिमण्या गोष्टी. व्यापारी आणि मूर्ख माकड. एकदा एक व्यापारी आपल्या नौकेतून दुसऱ्या गावाला प्रवास करत होता. त्याच्यासोबत काही मदतनीस आणि मनोरंजनासाठी एक माकड देखील होते. प्रवासादरम्यान नौका एका अरुंद नदी किनाऱ्यावर थांबली. मदतनीस नौकेतून खाली उतरून विश्रांतीसाठी गेले. माकडाला नेहमीप्रमाणे सगळीकडे चाळा करण्याची सवय होती. त्याने नौकेवर फिरताना एक कुऱ्हाड पाहिली. ते कुतूहलाने कुऱ्हाडीशी खेळायला लागले. मदतनीस काम करताना पाहून त्याने त्यांचे अनुकरण करण्याचा प्रयत्न केला आणि नौकेच्या खांबाला कापायला सुरुवात केली. व्यापाऱ्याने हे पाहिले, पण त्याने विचार केला की माकडाला स्वतःच शिकू द्यावे. माकड बेजबाबदारपणे कुऱ्हाड वापरत राहिले आणि शेवटी त्याने स्वतःच्या पायाला लागवून घेतले. वेदनांनी किंचाळत माकडाला समजले की त्याच्या मूर्खपणामुळे त्याला इजा झाली आहे. या गोष्टीतून शिकायला मिळते की नको त्या गोष्टीत हात घालणे हानिकारक ठरू शकते. विचार करूनच कृती करा. ही.